खूप साऱ्या कमेंट माझ्या विरोधात की दादा तुझी चूक आहे, तू मेन खोड्या करतोस, तू जाऊन कशाला तिच्याजवळ बसला, ती खाटवर झोपली होती, तू जाऊन तिथं तिला त्रास देत होता, त्यामुळं तिनं तसं. आता ते दुपारी झालंय तसं, हां म्हणजे बारा वाजायच्या टायमिंगला तेव्हापासनं जाऊन बहिणीकडं बसली. तिथं गावात बहीण आहे तिची, आणि पोरं जाऊन येतात तिला बोलवून, तरी पण येत नाही, म्हणते मला नाही येणार. पोरीला इथंच सोडून गेली. त्रिशाला झोपवलंय मी, बघ त्रिशा झोपल्या. आणि खूप जणांच्या कमेंट होत्या की दादा त्रिशाचा बड्डे आहे आज तरी शांत राहा. आणि खूप साऱ्या कमेंट विश करण्याच्या पण आल्या त्रिशाला बड्डेच्या. पर बड्डे आज नाही आहे, बड्डे उद्या आहे दहा एप्रिलला. आज नऊ एप्रिल आहे, उद्या आहे तिचा बड्डे. परत तिच्या बड्डेमुळं तुम्हाला वाटतंय ना की मीच लय तिला त्रास देतोय, तसं नाही आहे. ती ना उगं व्यवस्थित राहतच नाही, सारखं असं तोंड फुगून राहते. मला काय म्हणायचंय, बाई ही घरची लक्ष्मी असते घरातली आपल्या, मग त्या बाईंना असं तोंड फुगून नाही राहायला पाहिजे. दरवाजा एक खराब दिसतोय, आता कधी आले ना आपल्याकडं पैसे तर पहिला दरवाजा चेंज करून घेऊ. जाऊ द्या, आपले गरीब आहे, लाजायचं नाही. जेव्हा चांगले दिवस येतील तेव्हा माजायचं नाही, तसं आहे आपलं. येतील येतील, आपण कोणाचं वाईट केलंय म्हणून देव आपलं वाईट करणार आहे. प्रॉब्लेम खूप आहे तो. कसं आहे की तीन लेकरं आहेत लहान लहान, मग आणि तिनं पण आता कंटिन्यू कामाला तिला पण नेत नसतोय कधी मी. उन्हात पुन्हा बारकी पोरगी आहे रडती, पुन्हा पोरं पण घरी शाळेत असतात, त्यांचं खाण्यापिण्याची सोय होत नाही, त्यामुळं तिला कसं नेतच नाही मी, एकटा जात असतोय. मग त्यामुळे एकट्यावरती सगळं होणार नाही. आणि माझं पण असं आहे, शेतातलीच कामं करतो फक्त मी, बाहेरच्या कामाला जात नाही. खूप काही चान्स आलते मला ज्यावेळेस माझं लग्न झालं, मग बारावी वगैरे झाली, त्यानंतरही मला आपला नोकरीसाठी कॉल आलता. पर लग्न झालेलं होतं ना, आणि पोरं रोहन आजारी असायचा ना, त्यामुळं नाही जमलं मला. करेल करेल काही ना काही देव आपल्यासाठी चांगलं विचार देवानं केलेलंच असेल. काम वगैरे करायचं, चार पैसे गोळा करायचे, यूट्यूबचंही काही चार पैसे भेटले, थोडं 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 काही ना काही करत राहायचं. आता सध्याला तर आमची लई वाईट परिस्थिती आली आहे, सगळं आम्ही रिकामच झालो आहे, तसं झालं आहे. आता कवापासून जाऊन तिकडंच बसली बरं काय, पोरं जात्यात तिला बोलवायला तरी नाही येत. म्हणजे तिला एवढा राग कशाला पाहिजे. मला म्हणायचं आहे की बाबा घरातल्या लक्ष्मीनं खुशीनं राहावं, आनंदित राहावं, नेहमी एकदम फ्रेश राहावं. तसं काय नाही, तोंडच फुगवती तोंडच फुगवती. एकतर मला असं माणूस जर राग देत असेल ना की तो गच्च असा बसून मला लय राग येतो. त्यानं बोललं पाहिजे असं वाटतं. त्याच्या पोटात काही असो, तिनं असं धडा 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 बोलायला पाहिजे. आता तिथं जाऊन बसल्यानंतर हिच्या घरचं काय काम कोण करणार आहे? हां, इथं आता यावं, हे झाडून वगैरे काढावं इथलं. हं? मग पोरं खेळायला लागल्या, त्यांना थोडंसं काही खायला करून द्यावं. हं? असं काय नाही, निवांत जाऊन बसली. पोरं जात्यात तरी मला नाही यायचं म्हणते. मी म्हटलं पोरांना तिकडं रस्त्यावरतीच खेळा, ती जर निघाली वगैरे तिकडं आईबापाकडं चालली फिरली तर फक्त मला कळवा. तशी जाणार नाही ती. तशी गेली तर मग तिला माहीत आहे मग कसा तिचं पण कसे हाल होत्यात आणि तिला किती तिकडं बघत्यात नाही बघत्यात ते सगळं माहीत आहे तिला. लय गरम व्हायला इकडं, असा आभाळ झालाय, पावसाचं वातावरण झालंय. हे आपलं घर. इकडं लोकाचं उगाच कशाला दाखवायचं, आपलं आपलं एवढं आहे तेवढंच दाखवायचं, जेवढं आहे तेवढं. पोरगी रडून रडून झोपली, तिला खाऊ घातला की झोपली आणि कवापासून निवांत तिकडं जाऊन बसली. तुम्ही मला म्हणताय की तू चुकीचा आहे, तू चुकीचा आहे, मग तुम्ही सांगा मी कसा चुकीचा बरं? हं? आपली गाडी खूप जुनी आहे आता. मला बाबांनी, माझ्या आईबाबांना घेऊन दिली होती ही दोन हजार बारा तेराला. जेव्हा पण चांगले दिवस येतील ना तर ही अपेक्षा आहे, तरी पण हिला काय आपण नाही काढणार म्हणा, पण एक मस्त अशी गाडी घेणार. स्वप्न बघू नये म्हणे, सांगू नये, करून दाखवावं असं म्हणतात. तो सहज तोंडातून निघाला शब्द माझ्या गाडीबद्दल. पोरं तिकडं लक्ष ठेवायला लावलंय त्यांना मी, पोरांना. तिला आता का नाही उद्या एक झालं, उद्या त्रिशाचा बड्डे झाला ना, मी डायरेक्ट हिना अशीच जर राहिली ना गच्च गच्च, मी डायरेक्ट लातूरला निघून जाणार आहे बहिणीकडं. माझी बहीण राहते ना लातूरला, तर तिच्याकडं चार एक दिवस तिकडं निघूनच जाणार आहे, म्हणजे बरोबर जाग्यावर येईल. पोरं फिरं सगळी तिच्याजवळ सोडून जाणार निघून मी, मग कळल तिला. हसून खेळून राहावं. तुला काय पाहिजे ते सांग ना बाई, तुला मी काही करेल पण तुला आणून देईल, असं माझं म्हणणं असतंय.
आता पोरगी उठायच्या आधी तिनं यावं का नाही? पोरं पण किती तिकडं तिकडून गेली तरी आपल्याला समजणार नाही बरं काय. मग काय केली आयडिया, पोरांना म्हटलं तुम्ही तिकडंच बसा, ती नुसतं कुठं जाणार अं, जायला लागली तर मला कळवा तुम्ही, मला दाखवतो. पण जेवली नाही काय नाही, पण तिथं खाल्लं असेल की बहिणीपाशी जाऊन. आम्ही इकडं उपाशी तापाशी कसं का असाना विचार नाही करत ती. तिला बरोबर माहिती आहे की हा माणूस काही लेला उपाशी मारणार नाही, बरोबर काही ना काही त्यांना बनवून खाऊ घालतो म्हणून, म्हणून बिनधास्त राहते ती. तिला माहित आहे की आता किती दिवस मी पोरांना सांभाळलंय बाबा, त्यामुळं तिला माहित आहे की उपाशी मारत नाही. खाल्लं असेल तिनं तिथं. मी खरं लेकरांना खाऊ पण घातलंय, मीच नाही खाल्लं फक्त. मग मी पण आराम करत होतो. त्रिशाला पहिलं झोपवलं आणि नंतर मी केला आराम थोडासा. ते मसाला वगैरे कांडून आणायचा आहे, तिला म्हटलं ते कर, काय नाही गच्चच. पुन्हा पावसाचा वातावरण आहे, त्या मिरच्या नरम पडतात, त्या लोक जे काही ते मी मसाला बनवतात त्यांनी बनवत नाही, त्यांनी म्हणतात मिरच्या ओल्या आहेत वाळून आणा वाळून आणा. मग आता ऊन होतं तर वाळवून करून तेवढं आण म्हटलं की ती काहीच नाही, गपचूपच गपचूपच झालं. उद्याचा दिवस बघतो. तुम्ही म्हणत असाल हा सारखा दादा असा का बघतोय, तिकडं कुत्रे आहेत आणि तिथं ते त्या तिकडल्या लोकांची शेळ शेरडं वगैरे बांधलेले आहेत. मग ते कुत्रं काय करतात, त्या शेरडांना चावण्याचा प्रयत्न करतात. त्या दिवशी तर त्या बकऱ्याला ओढूनच नेत होती. मग मी इथं था बसलेलो एकदम, ते बकरा ओरडला मॅ मॅ करून. मी म्हटलं काय झालं, मी एकदम बघितलं तर तो कुत्रा खेचून नेत होता. मग पळत गेलो मी, हाड हाड हाडात केलं तवर तुमची वहिनी पण पळाली, पोरं पण पळत होते. मग त्यानं सोडून पळाला, नाहीतर त्या बकऱ्याचं कामच केलं असतं त्यानं. मग तेच कुत्र्यांना असं बघतोय मी की काय करायलेत काय म्हणून. ते सुटले ना पिले तर तसं करतात. खूप कुत्रे होते आमच्या गल्लीत, अजून पण आहेतच म्हणा. आणि यावेळेस तर त्या कुत्रीनं जन्म दिलेले पिल्ले एक पण नाही वाचले, काय माहीत आपोआपच मरून पडायचे ते. मी जातो तिकडं बघूनच येतो नेमकं हाय का निघून गेली. पोरं पण येत नाही आणि काहीच नाही. आज त्रिशामध्ये झोपले त्यामुळं मला पण पुढं जाता येत नाही. ती मग जागी असली असती तर तिला घेऊन गेलो असतो मी. मी जाऊनच येतो बघून आणि मग.